आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आरमोरी येथे पंचायत समितीजवळच्या भगतसिंग वार्डात एका जुन्या इमारतीत हिरो मोटरसायकल कंपनीची शोरूम आहे. संध्याकाळी 4:45 वाजताच्या सुमारास अचानक इमारतीचा मागचा भाग कोसळला. यात तिघांचा जागीच मृत्यू झाला तर तिघे गंभीर जखमी झाले. वाहनांची दुरुस्ती करणारे आणि सुटे भाग विकत घेणाऱ्यांचा यात समावेश आहे. जखमींना गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी आकाशवाणीसोबत विशेष संवाद साधताना सांगितले की प्रसारभारती आपले श्रोते तसेच प्रेक्षक यांना विना अडथळा माहिती, शिक्षण आणि मनोरंजन यांचा सर्वाधिक व्यापक प्रवेश सुनिश्चित करण्यासाठी काम करत आहे. वेव्ज या प्रसार भारतीच्या OTT मंचावरील मॅगझिन स्टोअरच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात LPG cylinder मिळावं यासाठी 30,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. पेट्रोलियम कंपन्यांना नुकसानीची भरपाई म्हणून ही रक्कम दिली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. याशिवाय प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 12,000 कोटी रुपयांहून अधिक निधीलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. पूर्वनियोजन, कालमर्यादा, पारदर्शकता, गुणवत्ता आणि विविध विभागांच्या समन्वयाच्या माध्यमातून राज्यातल्या पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांची गतीने उभारणी करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. पुण्यात आज यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी इथं पायाभूत सुविधा विकास प्रकल्प प्रशिक्षणाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. राज्याच्या अर्थव्यवस्थेची 1 ट्रिलियन डॉलरकडे सुरू असलेली वाटचाल अधिक गतीनं होण्यासाठी राज्यात पायाभूत सुविधा विकास प्रकल्प महत्त्वाचे आहेत. राज्याने रस्ते, रेल्वे, पूल, भुयारी मार्गासह विविध अभियांत्रिकी प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केले असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. हवामान. विदर्भातील अकोला, गडचिरोली, वाशिम जिल्ह्यांमध्ये एक किंवा दोन ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची तर अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ जिल्ह्यांमध्ये एक किंवा दोन ठिकाणी पावसाच्या येलो अलर्टसह वादळाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.